नमस्कार मित्रांनो, एड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता खूपच भडकलेला असतो, तेव्हा तो मनाशीच म्हणत असतो, घोरपड्या आता पाणी डोक्यावरनं गेले, आता तुझा काहीतरी बंदोबस्त करावाच लागणार आहे, आता बास, तू मिस फायर आणि तिच्या घरच्यांना खूप त्रास देतोय, असे आता राया म्हणत असताना दीपिका आणि डंकी धावतच येतात. आता दोघेही गप्पा मारत असतात, तेव्हा लगेच राया तर त्यांच्यावरती भडकतो आणि म्हणू लागतो, काय रे कुठे हुंदडत होता, गाव हुंदडायची ना सवयच लागलेली तुम्हाला, काय करत होता? तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, रायभाऊ काय झालंय, काही प्रॉब्लेम झालाय का? तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, कधी कधी असं वाटतं ना त्या घोरपडेला ना लगेचच्या लगेच जित्ता काढून टाकावा. तेव्हा लगेच टिपिकल म्हणू लागतो, मग रायभाऊ वाट कशाला बघतोय, चल ना आपण लगेच काम सुरू करूया, त्या घोरपडेचा कार्यक्रम करून टाकूया. तेव्हा लगेच आता राय म्हणू लागतो, नाही अजून ती वेळ आली नाहीये, त्याला मुहूर्त येऊ दे, मग ते काम नक्की होणार. तेव्हा लगेच टिपिकल म्हणू लागतो, अरे असल्या सैतानाला गाडण्यासाठी कसला आलाय मुहूर्त रायभाऊ, चल आपण काम फत्ते करून टाकूया. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, अरे टिपिकल आता ती वेळ नाहीये, अरे मिस फायर आणि तिच्या घरच्यांच्या डोक्यावर आज छप्परही नाहीये. तेव्हा लगेच दीपिका आणि डंकी म्हणू लागतात, काय झालंय रायभाऊ नेमकं? तेव्हा लगेच आता राय म्हणू लागतो, त्या शशिकला आणि घोरपडेने मिळून मिस फायर आणि तिच्या घरच्यांना घराबाहेर काढले. अरे देवळात पायरीवर बसलेले ते त्यांच्याकडे बघवत नाहीये, खरंच मला त्यांचे हाल बघवत नाहीये रे, बघ ना त्या नानाजीजीला किती त्रास होतोय. तेव्हा लगेच टिपिकल म्हणू लागतो, पण हे सगळं कसं घडलं रायभाऊ? तेव्हा राय म्हणू लागतो, ही खूप मोठी कहाणी आहे, पण आत्ता आपल्याला त्यांच्यासाठी काहीतरी करावं लागेल. अरे सकाळपासून उपाशीत ते, त्यांना जेवण तर द्यायलाच हवं ना, आपल्याला काहीतरी करावं लागेल. तेव्हा टिपिकल म्हणू लागतो, हे बघ रायभाऊ, आपण जेवण घेऊन जाऊ, पण ते आपल्या हाताने जेवायला घेणार आहे का? आपलं नेलेलं अन्न ते खाणार सुद्धा नाहीये, मग काय करायचं रायभाऊ? तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, हो तू बोलतोय ते अगदी बरोबर आहे टिपिकल, आपल्याला असं काहीतरी करावं लागेल ज्यामुळे आपण त्यामध्ये येणारच नाही. असे म्हणून आता रायाने लगेच एका बाईला मंदिरात जेवण घेऊन पाठवलेलं असतं. आता ती बाई सगळ्यांना जेवण वाटप करत असते. नाना जीजी सर्वजण तिथेच बसलेले असतात. त्याच वेळेस आता लगेच ती बाई नानांच्या हातात जेवणाचं ताट नेऊन देते. नाना मात्र तिच्याकडे बघत असतात. आता लगेच निखिल मंजिरीकडेही ती बाई आलेली असते. तेव्हा लगेच आता जीजीला मंजिरी म्हणू लागते, जीजी घे ना. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही नको, मला भूक नाही. त्याच वेळेस ती बाई म्हणू लागते, अहो माऊली असं काय करताय, मी तुम्हाला जेवण देत नाही, मी तुम्हाला प्रसाद देते, त्यामुळे ना संकोच बाळगू नका माऊली, घ्या देवाचा प्रसाद घ्या. असे म्हणून आता लगेच मंजिरी जीजीकडे बघू लागते आणि जीजीला म्हणू लागते, अगं जीजी घे ना प्रसाद आहे. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, उमे घे लवकर पटकन, सकाळपासनं दोन घासही पोटात नाहीये तुझ्या, अशाने तुलाच त्रास होईल, घे पटकन. आता लगेच जीजी त्या बाईकडे बघते आणि ताट हातात घेते. त्याच वेळेस ती बाई आता मंजिरीला हे ताट आणून देते. मंजिरीला मात्र खूपच आनंद होतो, कारण आता सगळेजण इथे जेवण करत असतात. ती नाना निखिल आणि जीजीकडे बघू लागते, तिच्या चेहऱ्यावरती हसू आलेलं असतं. त्याच वेळेस आता इकडनं राया डोकावून सगळं काही बघत असतो. तेवढ्यात ती बाई येते आणि दीपिकाला आणि डंकीकडे ते जेवणाचं पातेलं नेऊन देते. तेव्हा दीपिकाला आता त्या बाईला पैसे देतो. त्याच वेळेस राया आता विठुरायाला हात जोडतो आणि म्हणू लागतो, बरं झालं विठुराया, तुझ्या कृपेने निदान मिस फायरच्या घरच्यांच्या पोटात दोन घास तरी गेले. आता बघ तू ती माऊली, अरे बघ ना, सकाळपासनं उपाशी होती, आताशी कुठे दोन घास तिने खाल्लेत. आता इथे जीजी जेवण करत असते. त्याच वेळेस मंजिरी आता डोळे भरून जीजीकडे बघत असते. तेव्हा नाना म्हणू लागतात, मंजिरी मी म्हटलं होतं की नाही, माऊलीच्या दारात कोणीही उपाशी राहत नाही. बघ विठुरायाच्या दारात आपल्या पोटात अन्न गेले, आपण उपाशी नाही राहिलो. आता मात्र लगेच जीजी रागवते आणि नानांना म्हणू लागते, आभार मानायचे असेल ना तर त्या बाईचे माना, तिने जेवण आणून दिले आपल्याला, तुमच्या विठुरायाने नाही, नका त्याचे गुणगान गाऊ. आता मात्र इथे राया सगळं हे बघून खूप खुश झालेला असतो. तो मिस फायरकडे बघत असतो. त्याच वेळेस पाठीमागनं जय येतो आणि जोरजोरात हसू लागतो. आता मात्र रायाला खूपच राग येतो. तर इथे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी इथे जीजी पायरीवरती झोपलेली असते. मंजिरीने आता तिच्या अंगावरती शाल टाकलेली असते. नानाही तिथेच पायरीच्या कड्याला बसलेले असतात. निखिल मात्र बॅगाजवळ तिथे बसलेला असतो. त्याच वेळेस शशिकला मंदिरात येते. आता मात्र शशिकला मुद्दामून निखिलकडे बघते आणि नानांसमोर आता काही ठोकळे टाकते. आता मात्र निखिल रागाने शशिकलाकडे बघू लागतो. त्याच वेळेस शशिकला तर जीजीजवळ जाते आणि काही सुट्टे पैसे टाकणार तेच मंजिरी तिचा हात पकडते आणि मग लागते, काय करते काकू तू, तुला दिसत नाहीये का? अगं जीजी आहे ती जीजी. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागतो, अरे बापरे, हो का, ही जीजी आहे का? अरे बापरे, त्यांच्या अंगावरती काय टाकलं होतं मंजिरी, मला त्यांचा चेहरा दिसतच नव्हता, मी कसं ओळखणार सांग बरं मंजिरी. तेव्हा लगेच आता जीजीला जाग येते. तेव्हा जीजी मंजिरीचा हात पकडते आणि म्हणू लागते, मंजिरी जाऊ दे तिला, तिच्या नादी लागण्यात काही अर्थ नाही, जाऊ दे बरं. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, काकू तू जीजीला ओळखलं की नाही का, हे मुद्दाम केलं हे समजण्या इतकं आम्ही मूर्ख नाही आहोत, हे सगळं आम्हाला समजतं काकू. तेव्हा शशिकला म्हणू लागते, बघ बाई आता मी तुमच्यासाठी सकाळी सकाळी मंदिरात आले, काल एवढा सगळा तमाशा झाला, म्हटलं यांचं काय झालं असेल काय नाही, पहिलं देवाकडे जावं, गाऱ्हाणं करावं, यांची मदत व्हावी म्हणून मी सुट्टे पैसे करून आणले आणि सगळ्यांना दान करत होते ग, कारण सगळ्यांचे आशीर्वाद तुम्हाला लागावे, तुमचं चांगलं व्हावं म्हणून हे सगळं करत होते मी. आणि तसंही आता देवळाबाहेर भिकारीच बसतात ना, दुसरं कोण बसलेलं असतंय, मग मी कशाला त्यांचे चेहरे बघू. आता मात्र मंजिरीला राग येतो. तेव्हा मंजिरी मग ते बाद झालं काकू, तुझं अति झालंय आता, तुझ्या मदतीची आम्हाला गरज नाही, जर तुला खरंच मदत करायची होती ना तर कशाला काढलं घराबाहेर, घरातच राहू द्यायचं ना. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे बापरे, मी तर घरात ठेवत होते पण तुझे नाना ऐकायलाच तयार नव्हते आणि मी अजूनही त्यांना घरात घेऊन जाऊ शकते हा. तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, काकू मग म्हणतेच कशाला सारखं सारखं, मग जा ना खरंच घेऊन. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, अरे निखिल तू गप्प बैस, तुला अजून काही समजत नाही, मी जे काही करते ना ते अगदी हिशोबानुसार करत असते. तेव्हा लगेच आता शशिकला नानांजवळ येते आणि म्हणू लागते, भाऊजी तुम्हाला यायचंय ना आपल्या घरात, यायचंय ना तुमच्या घरात तुम्हाला. तेव्हा लगेच नाना आता हळवे असतात, ते लगेच म्हणू लागतात, हो शशिकला मला माझ्या घरात यायचंय शशिकला. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, बाद झालं शशिकला, उगाच त्यांना फसवण्याचा प्रयत्न करू नको, कालपासून तुझं तेच चालू आहे, आम्ही बघून घेतोय. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अहो असं काय करताय, मी तर त्यांना बरोबर सांगितलं होतं तुम्ही या घरात राहू शकता, हो की नाही? पण त्यांनी काय केलं, त्यांच्या मुलीसाठी ते घर सोडलं, हो की नाही? मग आता त्याला मी काय करणार आहे? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ काकू, नाना जिजीला त्रास देणं बंद कर, त्यामुळे प्लीज त्यांना घरात घ्यायचं असेल तर गुपचूप घे, नाहीतर उगाच तमाशा करू नको इकडे. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, म्हणजे मी तमाशा करते का? आता आजूबाजूला सगळे लोक जमलेले असतात. तेव्हा लगेच शशिकला त्या लोकांना म्हणू लागते, आता बघा तुम्हीच बघा, हा काही तमाशा आहे का? आता या पोरीमुळे आमची गावात एवढी नाचक्की झाली, एवढे लोक आम्हाला नको नको ते बोलले, पण तरीही मी काही बोलले नाही, तरीही मी नाना जिजीची साथ दिली, त्यांना सांभाळलं, त्यांना माझ्या घरात ठेवलं, हो की नाही? मग कोण चुकीचं आणि कोण बरोबर? तेव्हा लगेच सगळ्या बायका म्हणू लागतात, नाही नाही ताई तुम्ही बरोबर आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, बघितलं ना, मी माझ्या जागेवरती अगदी बरोबर आहे, पण या पोरीला इतका माज आहे ना का बास, त्यामुळे ना आता मी बास माझ्या मुलीसाठी यांना मी माझ्या घरात नाही ठेवू शकत. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो ना काकू, मग तू जाऊ शकते, आम्हाला तुझ्या मदतीची गरज नाही आहे. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, शशिकला असं नको करू गं, मला माझ्या घरात यायचे, मला माझं घर एकदा डोळे भरून बघायचं आहे गं शशिकला. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, बघा बघा यांना काहीतरी समजावा, कसे वागताय ते, काहीतरी सांगा. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो काय करताय तुम्ही, शशिकला कशी माहिती आहे तुम्हाला, जाऊ दे तिच्याकडे नका लक्ष देऊ. तेव्हा लगेच आता शशिकला नानांना म्हणू लागते, भाऊजी खरंच यायचं आहे ना तुम्हाला, यायचं आहे की नाही, मग घ्या पटकन बॅग, चला बरं पटकन. तेव्हा लगेच आता नाना पटकन पळत जाऊन बॅग उचलून घेऊन येतात. तेव्हा शशिकला निखिलला म्हणू लागते, अरे टोनग्या बघत काय बसलाय, बापाकडनं बॅग घे ना आणि चल पटकन घरी. आता मंजिरीला वाटतं की खरंच शशिकला सगळ्यांना घरी घेऊन जाते. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी एक बॅग उचलून निघणार, तेच लगेच शशिकला तिचा हात पकडते आणि म्हणू लागते, मंजिरी थांब. आता तिच्या जवळ जाऊन मंजिरीला शशिकला हळूच म्हणू लागते, काल मी जी अट ठेवली होती ना ती अजून माझी गेली नाहीये, तू त्या घरात नाही येऊ शकत. हो तुझे नानाजी जी येऊ शकतात, पण ते तुझ्यामुळे येत नाहीये ना, तुझ्यासाठी आणि तुझ्याचमुळे त्यांचे हाल होत आहेत, एवढं लक्षात ठेव. आता मात्र लगेच मंजिरी शशिकलाला म्हणू लागते, हे बघ काकू, तुला मी त्या घरात नको आहे ना, मग चालेल, मी त्या घरात येणार नाही, मला तुझी अट मान्य, पण माझ्या नाना जीजीला आणि निखिलला त्यांच्या हक्काच्या घरात राहू दे, त्यांना कुठलाही त्रास होता कामा नये. तेव्हा शशिकला हसू लागते. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, तुझ्या मनाला तेच हवंय ना, मी त्या घरात नको आहे ना यायला, मग चालेल, पण माझ्या नाना जीजीला कुठलाही त्रास होता कामा नये. तेवढ्यात लगेच आता जीजी म्हणू लागते, काय चालू आहे तुमच्या दोघींची खुसूरफुसूर, कुणाला त्रास होता कामा नये, मोठ्याने बोला ना जरा, आम्हाला ऐकू येईल तर. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय नाही जीजी, जा तुम्ही, चला निघा. तेव्हा लगेच आता शशिकला मग ते अहो जाऊ बाई ऐकून तरी घ्या, थांबा, ते काय म्हणते तुमची मुलगी. तेव्हा लगेच मंजिरी आता शशिकलाला थांबवते, पण मात्र शशिकला काही ऐकत नाही. तेव्हा लगेच ती जीजीला म्हणू लागते, तुमच्या मुलीला कालची अट मान्य आहे बरं का माझी, ती त्या घरात येत नाहीये, तुम्ही चला हक्काने चला तुमच्या घरात. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय बोलते मंजिरी, तुझ्याशिवाय आम्हाला ते घर नको आहे, आम्हाला नाही जायचंय त्या घरात. तेव्हा नाना म्हणू लागतात, हो मंजिरी असं काय करतेस तू. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघा नाना असं नका करू, तुम्हाला माझी शपथ आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी काय बोलते, तुझ्याशिवाय आम्ही नाही जाऊ शकत. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी, काल नानांना शशिकला काकूने अट ठेवून दोन पर्याय दिले होते, घर किंवा मंजिरी. नानांनी काय केलं, माझी निवड केली. घर सोडून नानांनी माझी निवड केली, त्यांनी माझी बाजू घेतली, माझ्याशी उभी राहिले, ते माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिले. मग आज माझी वेळ आली जीजी, आज मला निवड करायची. त्यामुळे मला माझ्या नाना जीजीला असं त्रासात नाही बघायचं. त्यांची वेळ अशी नाही आहे, त्यांना आरामाची गरज आहे. त्यामुळे जीजी आज निवड करण्याची वेळ माझी. प्लीज जीजी तू काही म्हणू नको, प्लीज तुम्ही तुमच्या हक्काच्या घरात जा. जा काकू, माझ्या नाना आणि जीजी आणि निखिलला त्यांच्या हक्काच्या घरात घेऊन जा, मी नाही येणार. तेव्हा लगेच आता नाना काय बोलणार तेच मंजिरी म्हणू लागते, बाद झालं नाना, आता मला काही ऐकून घ्यायचं नाही, माझा निर्णय झालाय आणि हाच माझा पक्का निर्णय, आता मी काही बदलणार नाही. तेवढ्यात लगेच शशिकला म्हणू लागते, हो हो नेणार आहे मी तुझ्या नाना जीजीला त्यांच्या हक्काच्या घरात, पण सगळे हिशोब पूर्ण झाल्यावरच. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, आता कसले हिशोब आहे? तेव्हा लगेच आता निखिल म्हणू लागतो, काकू काय चालू आहे तुझं, अगं का त्रास देते, त्यांना खूप त्रास होतोय ग. तेव्हा लगेच आता काकू म्हणू लागते, हो का, होतोय ना त्रास, मग त्यांनी काल जो माझा अपमान केलाय ना त्याची परतफेड व्हायला नको का व्याजासकट, ती जर झाली तरच मी त्यांना माझ्या घरात नेणार आहे, नाहीतर त्यांचं मडंसुद्धा त्या घरात नेणार नाही. आता मात्र लगेच जीजी शशिकलावरती ओरडते आणि म्हणू लागते, काय चालू आहे शशिकला, अगं नीट तोंड सांभाळून तरी बोल, त्यांच्या वयाचा भान ठेव आणि त्यांच्या तब्येतीचा जरी विचार कर. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जाऊ दे जीजी, जिला काही समजतच नाही आहे ना, जिला बोलायचं समजत नाही आहे तिला काय सांगून उपयोग आहे, जर तिला एवढंच समजत असतं ना तर ती हे सगळं बोललीच नसते. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, ए मंजिरी, माझी अजून एक अट आहे, जर तुझ्या नानांनी नाक घासून माझी माफी मागितली नाही ते सगळ्यांसमोर तरच मी त्यांना घरात घेईन, किंवा मग त्यांनी जे काल माझ्याबरोबर केलं, माझा अपमान केला ना सगळ्यांसमोर, त्याची परतफेड व्याजासकट व्हायलाच पाहिजे, तरच मी त्यांना घरात नेऊ शकते. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, बाद झालं काकू, किती त्रास देणार आहे तू अजून. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, आता जर तुम्हाला माझी अट मान्य नसेल तर त्याला मी काय करणार बाबा. तेव्हा लगेच आता नाना शशिकला जवळ येतात आणि म्हणू लागतात, शशिकला तुला जे काही करायचे ते कर, पण प्लीज आम्हाला घरी घेऊन चल ना गं, असं नको करू, मला माझ्या घरात जायचं आहे गं, माझं घर बघायचं आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो ना, बघायचं आहे ना तुम्हाला तुमचं घर, मग लवकरात लवकर मी म्हणते तसं करा, नाहीतर तुमची सावलीसुद्धा त्या घरात येऊ देणार नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, बाद झालं काकू, काय करतेस तू, अगं किती त्रास देणार आहे अजून नाना जीजीला, बाद झालं, तुला माझा त्रास होतोय ना, मी नाही येते त्या घरात, मग प्लीज असं नको करू. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मग मला माझं हिशोब चुकता करायलाच हवा. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, ठीक आहे शशिकला, तुला जे करायचे ते कर. त्याच वेळेस आता शशिकला लगेच नानांच्या जोरदार दिवशी कानाखाली मारणार, तेच मंजिरी त्यांचा हात पकडते आणि म्हणू लागते, बाद झालं काकू, आता अति झालंय, तू माझ्या नानावरती हात नाही उचलू शकत.
त्याच वेळेस आता शशिकला मंजिरीचा हात पकडते आणि म्हणू लागते, माझा हात पकडला, या शशिकलाचा हात पकडला तू, तुला खूप महागात पडेल सांगून ठेवते. या शशिकलाला नडली ना, स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, अशी अवस्था झाली तुमची. काल तुझ्या नानांनी माझा एवढा अपमान केला, त्याचं काहीच नाही पडलं तुम्हाला, हो की नाही? आणि मी आज जे करते ते लगेच तुमच्या डोळ्यावर दिसतंय, ते शक्य नाही आहे. मी यांना माझ्या घरात घेणारच नाही, चालती हो. असे म्हणून आता लगेच शशिकला मंजिरीला पायऱ्यावरनं ढकलून देते. आता मंजिरी पडणार ते समोरून जय येतो आणि मंजिरीला पकडतो. आता मात्र मंजिरी रागाने जयकडे बघू लागते. त्याच वेळेस जय मात्र हसत असतो आणि लगेच शशिकला जवळ येतो आणि म्हणू लागतो, काकू हे सगळं काय झालं, माझ्या नानांना त्रास होता कामा नये. आता मात्र जीजी जयकडे बघू लागते. त्याच वेळेस आता लगेच जय म्हणू लागतो, शशिकला नाना जीजींना त्रास देणं बंद कर. अगं इतक्या दिवस तर चांगलं वागत होती की त्यांच्याशी, मग अचानक काय झालं, काय एवढी वाईट वागते? तेव्हा शशिकला म्हणू लागते, हे बघ जय, मी त्यांना माझ्या घरात घेणार नाही. हे सगळं मी माझ्या मुलीच्या आयुष्यासाठी करते, तिचा प्रश्न पडलाय मला पुढे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ते काही असू दे शशिकला काकू, नाना जीजी त्यांच्या हक्काच्या घरात राहणार आणि मी पण बघतो कोण अडवतोय त्यांना त्या घरात राहण्यापासून. त्याच वेळेस आता लगेच जय नानांचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, नाना चला आपण घरी जाऊया. तेवढ्यात आता डिपिकल आणि डंकी आलेले असतात. आता मात्र हे सगळं चित्र बघून डिपिकल आणि डंकीला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, अरे डिपिकल हे सगळं काय चालू आहे बघ ना, आपल्याला काय दिसतंय. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, नाही नाही, आता आपल्यालाच काहीतरी करावं लागेल, आपल्याला पटकन रायाभाऊला जाऊन काहीतरी सांगावं लागेल, म्हणजे तो नक्की काहीतरी उपाय काढेल. असे म्हणून आता दोघेही रायाकडे निघालेले असतात. त्याच वेळेस इथे मंजिरी लगेच जयच्या हातून नानांचा हात हिसकावते आणि म्हणू लागते, जय माझ्या नानाजीजीची काळजी घेण्यासाठी अजून त्यांची मुलगी समर्थ आहे आणि त्यांची काळजी मी नक्की घेऊ शकते, तुझ्या मदतीची गरज नाही आहे आम्हाला. तेव्हा लगेच जय आता मंजिरीकडे बघू लागतो. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी असं काय करते, जय जे काही करतोय ते अगदी योग्य आहे, तो आपल्यासाठीच करतोय ना. तेव्हा लगेच आता जय मनाशीच म्हणू लागतो, मंजिरी आता तू कितीही काही म्हण पण त्याचा काही उपयोग नाही आहे, आता तुझी जीजी माझ्याच बाजूने बोलणार, तुझं काहीच ऐकून घेणार नाही. तरी ते मंजिरी मनाशीच म्हणू लागते, जीजी कसं कळत नाही आहे गं, हा आपली मदत नाही करत आहे, हा याच्या फायद्याचं बघतोय, याच्या मनात काय नाही हे तुला नाही कळायचं जीजी. आता मात्र लगेच जय नानांचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, नाना चला तुमच्या हक्काच्या घरात मी तुम्हाला नेतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जय ते घर माझं आहे, तू त्यांना तिथे नाही नेऊ शकत. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो का, ते घर तुझं आहे पण हा एरिया माझा आहे, इथला इन्चार्ज मी आहे, इथला पोलीस आहे मी, त्यामुळे बघ मी काय करू शकतो. असे म्हणून जय आता नाना आणि जीजीला तिथनं घेऊन जातो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता जय शशिकला न जुमानता नानाजीला त्यांच्या घरात घेऊन आलेला असतो आणि आता जयही तिथे राहिलेला असतो. त्याच वेळेस आता बँडबाजा वाजत बाहेरून खूप लोक आलेले असतात. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अरे बापरे, माझ्या स्वागतासाठी एवढी सगळी तयारी केली तुम्ही लोकांनी. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, तुझ्या स्वागतासाठी नाही आहे. त्याच वेळेस शशिकला येते आणि म्हणू लागते, चला चला माझ्या घरातनं बाहेर निघा, माझ्या घरातील अर्धा भाडे करू, इथे अर्ध घर घेतलंय माझं भाड्याने, तो भाडे करू आलाय, चला पटकन. त्याच वेळेस आता लगेच त्या डोलीमधनं राया उतरतो. रायाच्या हातात विठू रायाची आणि रुक्मिणीची मूर्ती असते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, चला माझ्या विठू रायाला घेऊन आतमध्ये जायचे मला, असे म्हणून आता लगेच ती विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घेऊन राया आता हसतच जयपासनं आतमध्ये चाललेला असतो. त्याच वेळेस जय मात्र रायाकडे रागानेच बघू लागतो. रायाने आता चक्क जयच्या नाकावर टिचून मंजिरीच्या घरात एंट्री केलेली असते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.